कोपरगाव तालुक्यासह शहरात देखील पावसाचा हाहाकार असल्याने आमदार आशुतोष काळे यांनी शहर व ग्रामीण भागात देखील काल पाहणी केली. या पाहणी दरम्यान आमदार आशुतोष काळे यांनी प्रशासनाला कडक इशारा दिला आहे की सरसकट पंचनामे करून घ्यायचे आहेत आणि होईल तेवढी मदत शेतकऱ्याला करायची आहे. तसेच आमदार आशुतोष काळे यांनी पुढे बोलताना म्हणाले की प्रत्येक व्यक्तीच्या सुखदुःखात मी आहे, मी आहे तोपर्यंत कुठल्याही नागरिकाला कुठलीही अडचण होऊ देणार नाही. पूरग्रस्त भागाची पाहणी करताना आमदार आशुतोष काळे यांनी कधी ट्रॅक्टरने तर कधी पाण्यातून प्रवास करून आपल्या जनतेचे संवाद साधत आहे. आपल्या जनतेला योग्य तो मदतीचा हात देण्यासाठी आम्ही तत्पर असल्याचे देखील आमदार आशुतोष काळे यांनी सांगितले आहे. मी जनतेचा खरा सेवक आहे, जनतेच्या सुखदुःखात कधीही थांबणार नाही. प्रत्येक वेळेला जनतेला जेव्हा जेव्हा अडचण येईल तेव्हा तेव्हा आम्ही स्वतः हजर असणार असल्याचे देखील आमदार आशुतोष काळे यांनी यावेळी सांगितले आहे. तसेच आमदार काळे यांनी वारी येथील टेके कुटुंबियांना वाचवण्यासाठी सुद्धा धाव घेतली होती. तसेच त्यांनी पूर्व भागातील संपूर्ण भागाची पाहणी करून ज्या ज्या ठिकाणी नदीवरती पूल तुटलेले आहेत त्या त्या ठिकाणी काय उपाययोजना करायच्या आहेत या संदर्भात देखील प्रशासनाला सूचना दिल्याची माहिती समोर आली आहे. CNI Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी.